नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SBI state bank of इंडियाची नवीन जाहिरात या ठिकाणी आलेली आहे आणि त्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. या ठिकाणी हा लोगो तुम्ही बघतायत आणि इथे जर बघितलं तुम्ही तर काही बाबी तुम्हाला स्पष्ट केलेल्या आहे. आता ही जी जाहिरात आहे कोणत्या पदासाठी आहे? पहिला मुद्दा रिक्रुटमेंट ऑफ ज्युनियर असोसिएट्स म्हटलेला आहे, कस्टमर सपोर्ट अँड सेल्स, थोडक्यात आपण याला क्लर्क भरती असं म्हणतो. फॉर्म तुमचे 17 डिसेंबर 2024 पासून सुरू होणार आहे, 7/1/2025 पर्यंत. मी तुम्हाला हायलाइटेड मुद्दे या ठिकाणी फक्त चर्चा करणार आहे. ही PDF तुम्हाला आपल्या abhyas katta नावाच्या ऍप्लिकेशनवर एक्झाम अपडेटमध्ये भेटून जाईल. Abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला सगळ्या परीक्षांचे अपडेट्स आपण देत असतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आता या परीक्षेबद्दल महत्वाच्या काही बाबी आपण हे करूया. पहिला मुद्दा जर बघितला तर तो म्हणजे परीक्षा ही फेब्रुवारी 2025 मध्ये होऊ शकते. ओके, जी प्री एक्झाम आहे ती, आणि मेन जी आहे ती मार्च एप्रिल 25 मध्ये होऊ शकते असं म्हटलेलं आहे. वेबसाईट bank.sbi/web/career आणि त्यामध्ये मग करंट ओपनिंग त्यावर तुम्ही जाऊन बघू शकतात. व्हॅकन्सीज महत्वाच्या आहेत. आता आपल्यासाठी जर बघितलं तर आता इथे एकूण व्हॅकन्सीज 13,000 प्लस आहेत, पण आपल्या कामाचे जे आहेत त्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल की महाराष्ट्रामधल्या व्हॅकन्सीजमध्ये तुम्हाला एकूण इथे बघा हे महाराष्ट्र आणि गोवा वगैरे तुम्ही बघताय, त्यामध्ये मराठी मीडियमसाठी 1163 एवढे व्हॅकन्सीज आहेत. कोकणीसाठी त्या ठिकाणी 20 व्हॅकन्सीज तुम्ही बघता आहात, म्हणजे जवळपास 1100 प्लस. आणि इतर जे आहेत ज्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर रेग्युलर व्हॅकन्सी आणि बॅकलॉग व्हॅकन्सीज ज्या SC ST OBC असेल किंवा PWBD असेल, XS असेल, ते बॅकलॉग व्हॅकन्सी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला ऍड करावे लागतील. 1163 प्लस त्या 168 तुम्ही बघतायत ते पद आहेत, इकडे 123 आहेत, ते म्हणजे 1200-1300 पद तुमच्यासाठी इथे आहे. आता पुढचा मुद्दा जो येतो तो म्हणजे तुम्हाला या ठिकाणी पात्रता काय आहे. एज लिमिट हे 1/4/2024 या तारखेला मोजलं जाईल. 20 वर्षापेक्षा कमी वय नसावं, 28 वर्षापेक्षा जास्त वय नसावं. आता हे जे 28 वर्ष आहे म्हणजे 1996 ते 2004च्या दरम्यानचा जन्म पाहिजे, पण SC ST ला 5 वर्ष, OBC ला 3 वर्ष, PWBD general EWS ला 10 वर्ष सूट आहे, SC ST ला 15 वर्ष सूट आहे म्हणजे दिव्यांग आहेत त्यांना, OBC ला 13 वर्ष सूट आहे. एक सर्व्हिसमॅन वगैरे किंवा विधवा महिला असेल त्यांना त्या ठिकाणी आपण 7 वर्षाची सूट बघतो आहे. त्या बाबी एक जनरल तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे. म्हणजे वयाच्या बाबतीत तुम्हाला बऱ्यापैकी सूट या ठिकाणी दिसते आहे. आता मीडियम ऑफ एक्झाम जे असणार आहे ते आपल्यासाठी इथे लक्षात घ्या. सिलेबसही महत्वाचा आहे. सिलेक्शन ऑफ प्रोसिजर जी आहे ती दिलेली आहे तुम्हाला. एकतर फेज 1 जी असणार आहे त्यामध्ये प्री एक्झाम होईल, फेज 1 महत्वाची आहे. बघा, इथे तुमचं प्री एक्झाम जी असणार आहे ती 100 गुणांसाठी असणार आहे, ऑनलाईन असणार आहे. सगळ्यात महत्वाचं, त्याच्यामध्ये इंग्लिश तुमचं 30 प्रश्न आहे, 30 गुणांसाठी 20 मिनिट त्या ठिकाणी असतील. न्यूमेरिकल ॲबिलिटी 35 प्रश्न, 35 गुण, 20 मिनिटं आणि रिझनिंग ॲबिलिटी जी आहे 35 प्रश्न, 35 गुण. म्हणजे प्रीमध्ये जर बघितलं तुम्ही, मुख्यत्वे गणित, बुद्धिमत्ता आणि इंग्रजी हे 100 प्रश्न, 100 गुण एका तासामध्ये तुम्हाला सोडवायचं आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, इथे तुम्हाला 1/4 निगेटिव्ह मार्किंग असणार आहे MPSC सारखी. पुढे तुम्ही प्री पास झाला तर तुम्हाला त्या ठिकाणी जवळपास 10 पट विद्यार्थी बोलवले जातील मेन्ससाठी. आणि मेन्समध्ये तुम्हाला GK आहे, इंग्लिश आहे, क्वांट आहे आणि रिझनिंग आहे. ओके. आणि या ठिकाणी तुम्हाला प्रश्न GKचे, जनरल अवेअरनेसचे 50 आहेत, इंग्लिशचे 40 आहेत, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे 50 असणार आणि रिझनिंगचे 50 असणार. थोडं मार्क्समध्ये रिझनिंगला थोडी जास्त मार्क्स आहेत. त्याचा टायमिंग ठरलेला आहे, तेवढ्या वेळेमध्ये तुम्हाला ते ते प्रश्न कव्हर करायचे आहे. ऑनलाईन पेपर होणार आहे हे लक्षात घ्या. निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी सुद्धा असणार आहे, निगेटिव्ह सिस्टीम. आता पुढचा मुद्दा जो आहे, तुम्हाला परीक्षा कोणत्या भाषेत देता येईल किंवा तुमच्यासाठी जो पेपर असणार आहे तो कोणत्या भाषेत राहील. तुम्ही जर महाराष्ट्रातले विद्यार्थी असाल तर तुम्हाला इंग्लिश, हिंदी आणि मराठीमध्ये या ठिकाणी हे पेपर्स असतील. इंग्लिशचा पेपर इंग्लिशमध्ये राहील, तेवढा एक मुद्दा लक्षात घ्या. पुढे आपण जे जातो आहे test of specified of local language, त्या त्या लँग्वेजबद्दल तुम्हाला माहिती असली पाहिजे. तुम्ही मराठीतले आहात, मराठी भाषेबद्दल तुम्हाला नॉलेज असावं एक जनरल, ती आपण त्याबद्दल मला वाटतं काही अडचण नाहीये. पे स्केल जो जनरल असतो, बेसिक पे 26,730 आणि इतर मग इन्क्रीमेंट वगैरे त्यामध्ये असतात. म्हणजे तुम्हाला एक 40-50 हजार, 40,000च्या आसपास पेमेंट पडू शकतो सुरुवातीला. ओके. प्रोबेशन पिरियड तुमचा असणार आहे सुरुवातीला 6 महिन्याचा, तो एक मुद्दा आहे. काही नंतर ट्रेनिंग असेल. फीस SC ST, PWBD, XS आणि DXS ला फीस नाहीये. जनरल, OBC आणि EWS ला 750 रुपये फीस आहे. अप्लाय कुठून करता येईल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या लिंक मी टाकून देतो, या लिंकवर जाऊन तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. ओके. कालावधी कधीपासून कधीपर्यंत फॉर्म भरायचा ते मी वरती सांगितलेला आहे. पुढचा मुद्दा या ठिकाणी जर बघितला तुमच्या कामाचा तर सेंटर कुठे असतील तो एक मुद्दा आहे. स्टेटनुसार सेंटर आहे. यामध्ये तुम्ही महाराष्ट्रात असाल तर तुमच्यासाठी जे सेंटर आहे ते बघा, अहमदनगरला आहे, अकोल्याला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, रायगड, सांगली, सातारा, सोलापूर. म्हणजे जवळपास सगळ्या विभागामध्ये प्रीचे आणि मेन्सचे सेंटर तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. फॉर्म कसा भरायचा, काय भरायचा, डिटेल दिलेला आहे. तुम्ही स्वतः व्यवस्थित वाचून घ्या आणि फॉर्म भरा. बँकिंगची तयारी मला वाटतं महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांनी जरा वाढवली पाहिजे. तुम्ही MPSC सरळ सेवेची तयारी करत असाल तर इथे सुद्धा तुम्ही नक्कीच फॉर्म भरले पाहिजेत. तुम्हाला याचा फायदा इतर परीक्षांना सुद्धा होतो. अप्लाय तुम्हाला या ठिकाणी जाऊन करायचं आहे, लिंकवर जाऊन.
पुढे तुम्हाला जाहिरात दिसेल, ती जाहिरात वाचायची आहे, ते डाउनलोड करून तुम्हाला घेता येईल आणि नंतर ऑनलाईन अप्लाय तुम्हाला करायचं आहे. SBI एक म्हणजे प्रतिष्ठित अशी बँक आहे, तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना. थांबतो आहे, धन्यवाद.